लोकनेते विलासरावजी देशमुख यांच्या जयंतीचे औचित्य साधून गुरुवारी सव्वीस मे दोन हजार बावीस रोजी अर्जन खिमजी नॅशनल हायस्कूलच्या भव्य प्रांगणात रुग्णांच्या सेवेसाठी निशुल्क भव्य महाआरोग्य शिबीर आयोजित करण्यात आले होते. तसेच सायंकाळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान येथे विदर्भ मीरा सुश्री अलकाश्रीजी यांच्या अमृतवाणीतून सुंदरकांड पठण कार्यक्रमाचे आंदोलन करण्यात आले. या महाआरोग्य शिबिराला व सुंदरकांड पठण कार्यक्रमाला राज्यातील मंत्री महोदय व बुलढाणा जिल्ह्यातील जनप्रतिनिधीची उपस्थिती लाभणार आहे. या कार्यक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांनी केले आहे. सव्वीस मे दोन हजार बावीस रोजी सायंकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत अर्जन खिमजी नॅशनल हायस्कूलच्या प्रांगणात आयोजित निशुल्क भव्य महाआरोग्य शिबिरामध्ये जळगाव खानदेश येथील डॉक्टर उल्हास पाटील रुग्णालय व शासकीय महाविद्यालय अकोला येथील तज्ज्ञ डॉक्टर व सर्व सुपर स्पेशालिस्ट सर्जनच्या देखरेखीखाली रुग्णांची एकाच छताखाली सर्व प्रकारच्या आजारांची तपासणी केली जाणार आहे. यामध्ये कॅन्सर तपासणी, मधुमेह व उच्च रक्तदाब, नाक कान घसा तपासणी, अस्थिरोग निदान व नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया, angioplasty, angiography, two D E G C, दंतचिकित्सा, गर्भपिशवी काढणे, महिलांच्या सर्व प्रकारच्या आजाराची तपासणी आदीचा समावेश आहे. शिबिरात रुग्णांना मोफत औषधोपचार सुद्धा दिले जाणार आहे. तसेच शिबिराच्या माध्यमातून डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे गरजू रुग्णांवर निशुल्क शस्त्रक्रिया सुद्धा केली जाणार आहे. त्याकरिता रुग्णांना ने आण करणे, जेवणाची व राहण्याची निशुल्क व्यवस्था केली जाणार आहे. तसेच शिबिरामध्ये कोरोना लसीकरण मोहीम सुद्धा राबविण्यात येणार आहे. शिबिरामध्ये तपासणीकरिता येताना रुग्णांनी आपला आधार कार्ड व राशन कार्ड तसेच डॉक्टरांची फाईल असल्यास ती फाईल सोबत आणावी. तसेच सव्वीस मे दोन हजार बावीस रोजी सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान येथे विदर्भ मीरा सुश्री अलकाश्रीजी यांच्या अमृतवाणीतून संगीतमय सुंदरकांड पठण कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. या दोन्ही कार्यक्रमाच्या पन्नास हजार निमंत्रण पत्रिका छापून त्या पत्रिकांचे सर्वांच्या घरी घरापर्यंत जाऊन वाटप करण्यात आले आहे. तरी महाआरोग्य शिबिर व सुश्री अलकाश्रीजी यांच्या अमृतवाणीतून होणारा सुंदरकांड पठण श्रवणाचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार राणा दिलीप कुमार सानंदा व श्रीहरी सत्संग समिती खामगाव यांच्या वतीने करण्यात आले आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.